नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
दोन एकोणीसशे नव्याण्णवला कामाला सुरुवात केली आणि सरकार अत्यंत आर्थिकदृष्ट्या अडचणीत होतं. त्यावेळी विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी मला सांगितलं की जयंतराव, जरा अर्थतज्ज्ञांचा सल्ला आपण घेऊया. आणि मग त्यांनी फोन करून मनमोहन सिंगांच्याकडं पाठवलं. आम्ही गेलो, बऱ्याच चर्चा त्यावेळी झाल्या आणि त्यामध्ये मनमोहन सिंग देखील या निष्कर्षाला आले की ज्या जी पावलं आम्ही उचलणं आवश्यक होतं ती जवळपास नव्वद टक्के पावलं आम्ही त्यावेळी उचललेली होती. ही साधारण दोन हजार दोनच्या दरम्यानची बाब. त्यानंतर दोन हजार चारला अर्थमंत्री असणार, पूर्वी अर्थमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं त्यांना त्यांना थोडंसं पंतप्रधान म्हणून काम करण्याची जेव्हा संधी मिळाली त्यावेळी तर या देशाचं भवितव्य त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात बदललं. आणि त्यावेळी अनेक वेळा नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिलच्या बैठकात त्यांची भेट व्हायची, बऱ्याच वेळा त्यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली. त्यांच्याशी त्यावेळी व्हॅल्यू ॲडेड टॅक्स नवीन आणायचा होता, त्याच्या चर्चेच्या वेळी देखील त्यांनी बरंच मोठं सहकार्य केलं. आणि मला ते पहिल्या नावाने ओळखायचे, जयंत म्हणून. त्यामुळे कधीही गेलं तरी yes Jayant, what can I do for you, इतक्या नम्रतेने पंतप्रधान असणारी व्यक्ती बोलायची. मलाही त्यावेळी आश्चर्य वाटायचं. आणि एकंदरच त्यांचा लोकांशी वागण्याचा दृष्टिकोन फार सौम्य आणि सर्वांना समजून घेणारा असा असायचा. एकदा हयातला पंतप्रधान म्हणून ते आलेले आणि त्यांच्याबरोबर राज्यपाल देखील होते. आम्ही सगळे सरकारमध्ये मंत्री म्हणून मी, आर आर पाटील, अजित पवार, आणखीन दोन तीन मंत्री असे आम्ही एकत्रित होतो. त्यावेळी मला वाटतं आर आर आबा का अजितदादा म्हटले की जयंतराव सारखे तुम्ही ह्यांचं नाव घेता, तुम्हाला ते ओळखतो का बघू, आणि त्यांना सांगा की आम्हाला फोटो काढायचा आहे. तर मी म्हटलं आता ते गाडीत बसलेत. हो हो म्हटले, गाडीत बसलेले बघू, तुम्ही सांगितलं तर उतरतायत का? मी म्हटलं दोन मिनिटात म्हटलं, कारण राज्यपाल तोपर्यंत हॉटेलमध्येच होते, ते यायला थोडा वेळ लागत होते, येऊन आत गेलेले परत काही कामासाठी. मी दुसऱ्या बाजूने त्यांच्या गार्डला सांगितलं की जयंत पाटलांना तुमच्यावर फोटो काढायचा असं सांगा. त्यांनी सांगितले सांगितले अर्धा सेकंदात डॉक्टर मनमोहन सिंग गाडीत उतरले आणि आमच्या या बाजूला आले आणि आम्ही सगळ्या मंत्र्यांनी उभं राहून त्यांच्यावर फोटो काढले. अतिशय लोकांशी संबंध, अतिशय संवाद चांगला साधणारा नेता होता. या देशाचं भवितव्य जर कुणी बदललं असेल तर ते मनमोहन सिंगांनी बदललं. देशाचं सोनं परदेशात गहाण ठेवण्याचं काम करणाऱ्या सरकारनंतर काँग्रेस प्रणित त्यावेळी आघाडीचं सरकार आलं. मनमोहन सिंग त्यावेळी पंतप्रधान झाले, अर्थमंत्री झाले आणि नव्वदच्या दरम्यान अर्थमंत्री झाल्यानंतर मनमोहन सिंगांनी हा देश खरं म्हणजे अर्थ अर्थव्यवस्था खुली केली. लिबरलायझेशनकडे खऱ्या अर्थाने भारत गेला. आपण त्याआधी रशियामध्ये देखील अशी पावलं उचलण्यात आलेली होती. रशियामध्ये देखील लिबरलायझेशनच्या नावाखाली तो देश फुटला, पण भारत हा एकमेव कदाचित देश असेल एवढ्या मोठ्या क्षेत्रफळाचा जो लिबरलायझेशन केल्यावर अधिक एकवटला आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये लोकांची प्रगती झाली. पूर्वीचं लायसन्स राज गेलं, प्रत्येक गोष्टीला सरकारी दारात जाण्याची आवश्यकता उद्योजकांना, व्यापाऱ्यांना कुणालाच पडणार नाही अशी व्यवस्था झाली. आणि पूर्वी फियाट आणि अँबॅसेडरशिवाय भारतात गाडी तयार व्हायची नाही. आता शंभर गाड्यांचे कारखाने तयार झाले, शंभर दोनशे दोन चाकी गाड्यांचे कारखाने तयार झाले. या देशात आता सगळंच तयार व्हायला लागलं. याचं सगळ्यात मोठं श्रेय त्यावेळी मनमोहन सिंगांना आणि काँग्रेसने स्वीकारलेल्या अर्थकारणाला, अर्थनीतीला होतं. आज मनमोहन सिंगांनी या देशाला काय दिलेलं आहे हे या पिढीला कळणार नाही, पण जी सत्तर आणि ऐंशीच्या दशकात विशीत होती, तिशीत होती, त्या पिढीला माहिती आहे मनमोहन सिंगांचं योगदान काय. किंबहुना या देशावर फार मोठा उपकार म्हणजे समाजवादी व्यवस्थेत आम्ही सगळे मानसिकतेत असणारी लोकं ही सहजपणाने मनमोहन सिंगांच्या पुढाकाराने समाजवादी मानसिकता आहे, पण अर्थव्यवस्था भांडवलशाही झाली पाहिजे. भांडवलाशिवाय आणि नव्या तंत्रज्ञानापेक्षा शिवाय आणि मोकळेपणाने प्रगती केल्याशिवाय आपल्या देशाची प्रगती होणार नाही. आज या देशात फार मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं. मुंबईमध्ये एकदा मी आणि विलासराव देशमुख त्यांच्याकडे गेलो, त्यावेळी आम्ही त्यांना विनंती करायला गेलो होतो.
की मुंबई शहरचे प्रश्न वाढायला लागले आहेत, त्याच्या पाठोपाठ पुण्याचे वाढत आहेत, त्यानंतर नाशिक, औ नागपूर, औरंगाबाद इथेही हळूहळू वाढतील. त्यामुळे मुंबई शहराला आम्हाला स्टॉर्म वॉटर ड्रेनेज पाहिजे, आम्हाला मुंबई शहरासाठी मेट्रो पाट करण्याची, अतिरिक्त मेट्रो करण्याची आवश्यकता वाटते. आम्हाला मुंबई शहरामध्ये रस्त्यांच्या, फ्लायओव्हरच्या उभारणीसाठी अधिकचा निधी पाहिजे. त्यावेळी मनमोहन सिंगांनी सांगितलं की मी एका शहराला असं देऊ शकणार नाही, पण पुढच्या बजेटमध्ये मी या देशात नागरी मेट्रोपॉलिटन सिटी जे आहेत त्यासाठी एक योजना आणतो आणि त्या योजनेमध्ये तुमचं मुंबई शहर तुम्ही घाला, तुमच्या जेवढ्या योजना येतील त्याला आम्ही फंडिंग करू. आणि ते आधी सांगितल्यामुळं सगळ्यात पहिला फायदा महाराष्ट्राला झाला, कारण आम्ही सगळी तयारी करून मेट्रोपासून, स्टॉर्म वॉटर ड्रेनेजपासून अनेक योजना केंद्र सरकारकडे पाठवल्या आणि त्या योजनांना केंद्र सरकारने पटापट मान्यता दिली आणि त्यावेळी फार मोठे प्रकल्प मुंबई शहरात आले. मेट्रो सुरू करण्याची कल्पना देखील मनमोहन सिंग साहेबांचीच होती त्यावेळी आणि म्हणून त्यांचं प्रचंड योगदान मुंबईत आहे. ते मुंबई शहराचे रहिवासी होते, रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर म्हणून राहिले त्यावेळी, त्यामुळे मुंबईशी त्यांचं एक वेगळं नातं होतं. मुंबईतले प्रश्न त्यांना माहीत होते, त्यामुळे मुंबईत जास्तीत जास्त योजना करण्यासाठी त्यांचा प्रोत्साहन होतं. आणि म्हणून असा नेता जो आपल्या राजकीय जीवनात अर्थकारणावर लक्ष ठेवतो, देशाच्या प्रचंड मोठ्या झालेल्या बदलाला जो कारणीभूत होतो आणि या देशाची स्पर्धा अमेरिका, इंग्लंड आणि इतर देशांशी आज व्हायला लागली आहे, त्याचा पायाभरणी ही डॉक्टर मनमोहन सिंगांनी केली असं मला वाटतंय. आज ते गेलेत आपल्यातून, पण त्यांच्यासारखा माणूस होणं, माणूस म्हणूनही ते आदर्श होते, मंत्री म्हणूनही आदर्श होते आणि पंतप्रधान म्हणून देखील त्यांनी आदर्शवत काम केलं. आता त्यांच्या काळात अनेक घोटाळे झाले असे आरोप झाले, पण कुठलाही घोटाळा कोर्टात सिद्ध झाला नाही. आणि मनमोहन सिंग हे फार ट्रान्सपरंटली काम करायचे असं माझं मत आहे. त्यामुळं असा नेता आज आपल्यातून गेला. त्यांचं घरी जर गेला तुम्ही तर साधं घर आहे, त्यांच्या पत्नी आणि दोघंच राहायचे दिल्लीमध्ये. पंतप्रधान पदावरून बाजूला गेल्यानंतरही त्यांची राहणी अतिशय साधी होती. मी त्यानंतरही एक दोनदा त्यांना भेटायला गेलेलो होतो. माझे फार जिव्हाळ्याचे चांगले संबंध होते. मी ग्रामविकास मंत्री जेव्हा झालो त्यावेळी महाराष्ट्राला पहिला नंबर मिळाला. त्यावेळी मनमोहन सिंग त्यावेळी हे होते पंतप्रधान, त्यांच्या हस्ते पारितोषिक घेण्याची देखील संधी मला मिळालेली. त्यामुळे एकंदरच मला प्रचंड आदर त्या व्यक्तिमत्वाबद्दल आहे आणि म्हणून मी महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आदरांजली त्यांना वाहतो. त्यांच्यासारखा नेता होणं नाही आणि ज्याला ज्याचं म्हणजे अभिमान म्हणजे मी हे केलं असं त्या माणसाने कधी सांगितलं नाही. आणि त्यावेळी ते कमी बोलायचे. आम्ही काँग्रेसच्या बरोबरचे कार्यकर्ते, आम्हाला वाटायचं हे बोलले पाहिजेत, पण जास्त बोललं तर काय होतं याची इतर उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्यामुळे कमी पंतप्रधान कमी बोलणारा असला पाहिजे हे पुन्हा यांनी या त्यांनी यावेळी अधोरेखित केलं असं मला वाटतं. न बोलता बरंच काही या देशाला ते घेऊन गेले, देऊन गेले.